फरीदाबादमध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांच्या मोठ्या सुरक्षा मोहिमेदरम्यान ध्वज गावातील एका भाड्याच्या घरातून 350 किलो स्फोटक जप्त करण्यात आली आहे. हे अमोनियम नायट्रेट असल्याचा संशय. यासोबत AK-47 rifle, एक पिस्तूल, 3 मॅगझिन, 20 टायमर, एक वॉकी टॉकी सेट आणि दारुगोळाही सापडलाय. या कारवाई दरम्यान जम्मू आणि काश्मीरमधील एका डॉक्टरला अटक करण्यात आली असून फरीदाबाद पोलीस प्रवक्त्याने दिलेल्या माहितीनुसार शहर पोलिसांचे सदस्यही उपस्थित होते. ही कारवाई 27 ऑक्टोबरला श्रीनगरमध्ये जैश ए मोहम्मदला पाठिंबा देणारे पोस्टर चिटकवल्याबद्दल उत्तर प्रदेशातील सहारनपूर येथे काश्मीरी डॉक्टर आदिल अहमद राथरला अटक केल्यानंतर करण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की शकीलने सुमारे 3 महिन्यापूर्वी ध्वजमध्ये हे घर भाड्याने घेतले होते. रविवारी त्याच्या घरावर छापा टाकून हा साठा जप्त करण्यात आलाय. फरीदाबाद पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले आहे की काही प्रसारमाध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार हा RDXचा साठा नसून अमोनियम नायट्रेट आहे. यापूर्वी जम्मू काश्मीर पोलिसांनी अनंतनागमधील सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात राथरच्या लॉकरची झडती घेतली होती. तो गेल्या वर्षी ऑक्टोबरपर्यंत तिथे वरिष्ठ निवासी म्हणून काम करत होता. त्या झडतीत AK-47 rifle आणि दारुगोळा जप्त झाला. राथरवर शस्त्रास्त्र कायदा आणि बेकायदेशीर हालचाली कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्लीजवळ साठवलेल्या या स्फोटकांचा वापर नेमका कुठे करायचा आणि एवढा मोठा साठा पोलिसांपासून लपून कशा प्रकारे नेण्यात आला याची माहिती आता पोलीस घेत आहेत. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. ही घटना दहशतवादी विरोधी कारवाईतील महत्त्वाची यशस्वी पावलं ठरली आहेत.